Αξιά, αδικαβόλα στα φασί. Αγαπητέ μου, η ίδια, αμφιλεύθερη θέση με τι βασικέ του δά. Και τώρα, η ίδια, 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 संजय दत्ताप कुलिदास पवार कवी पवार जगन्नाथ शेवाळे सक्षनाथ सळगर या ठिकाणी उपस्थित असलेले वेगवेगळ्या पक्षांचे नेते इसे काँग्रेस पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आप शिवसेना आणि अन्य सगळ्या विविध राजकीय पक्षाचे नेते आणि हजारो हजारोच्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित असले माझे सगळे इंदापूर बाई वेगळी या व्यवसाय अनेक जण आलो अनेक जण तुमच्याशी बोललो आज एक वेगरी स्थिति देशात है देश देशा कारभार राज्य राज्य कार्य हाथ में हा प्र सर है भारतीय जनता पार्टी यांच्या हातामध्ये देशाची सत्ता आहे लोकशाहीमध्ये सत्ता मिळणं आणि ती सत्ता लोकांच्यासाठी वापरणं त्याच्यामध्ये काही गैरबाजी नाही पण सत्तेचा वापर करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी तुम्हाला मला सगळ्यांना घटनेच्या आधारानं मूलभूत अधिकार दिला त्या संविधानावर आणि तुमच्या अधिकारावर हमला व्हायची शक्यता असली तर त्यासाठी सामान्य माणसांनी अत्यंत जागृत हे राहण्याची आवश्यकता आहे तीन असा म्हणजे कर्नाटकामध्ये एक भाजपचे खासदार केंद्र सरकारमध्ये राज्यमंत्री होते आणि त्यांनी आपल्या भाषणात सांगितलं की आम्हाला घटना बदलायची आणि ती घटना बदलायची असेल तर प्रचंड बहुमत तुम्ही आजच्या प्रधानमंत्र्यांशी करावं म्हणजे देशाच्या प्रधानमंत्र्यांना लोकांच्यासाठी राज्य करायला त्यांचे प्रश्न सोडवायला बहुमत द्या हे मी समजू शकतो पण घटना बदलायची त्यासाठी ताकद पाहिजे त्यासाठी हुदेसा नंबर पाहिजे आणि ते काम तुम्ही करावं हा आज भाजपचा एक मंत्री सांगतो आणि हा धोका आज हो या देशाच्या समोर आहे आणि म्हणून ही निवडणूक अत्यंत महत्वाची आपण बघितलं अनेक गोष्टी अनेक आश्वासनं या सरकारने आपल्या सगळ्यांना दिली पण त्याची अंमलबजावणी केली नाही आपण चालू का शांत विचारानं एकत्रित करणानं समाजकरण करणारा हा तालुका आहे मला आठवत आहे छप्पन वर्षाच्या पूर्वी मी महाराष्ट्राच्या विधानसभेत पहिल्यांदा निवडून आलो आणि माझ्या यादी दहा वर्ष शंकरराव भाऊ इथं निवडून येत होते एकोणीसशे बावन्न सालापासून आम्ही दोघे बरोबर आमदार जातो नंतर आम्ही दोघे बरोबर मंत्री झालो आणि हे गोष्ट इंदाफरने आम्हाला शिकवली की सत्ता कधी डोक्यात जाऊन द्यायची नाही शंकरराव भाऊने राजकारण केलं पण हवेच कधी ते राहिले नाहीत सत्ता कधी डोक्यात आलो नाही नम्रता कधी शोधली नाही स्वच्छ करणार त्याची शोधणार नाही आणि त्यामुळं साहजिकच त्यांचं आठवण त्यांचं स्मरण आधी चवण मला सगळ्यांना होत पण आज मस्त संकट वेगळी आहे आणि त्यासाठी एक दुसरीची आवश्यकता आहे प्रश्न खूप आहेत आपला सगळा भाग हा जास्तीत जास्त ऊसाची शेती करणारा काळजी कारखांदार्शे मिळतील त्याची काळजी घेतली उजनीचं पाणी फाटणार ते मिळतं निरा उजवाने दावा करावा त्याची मदत अफे होते आणि या सगळ्या गोष्टीच्या गोष्टीच्यामुळं या भागामध्ये काही मर्यादित जिलराज भाग शोधा तर मागास भागाचं क्षेत्र भागा हे हे दिवसेंदिवस वाटतंय आणि त्यामुळे साहजिकच साजिकच उष्फन वाटतं उष्फन वाजून जसं चालत नाही त्याला रास्त किंमत मिळाली पाहिजे अर्थात शिवसेनेच्या नेत्यांनी आपल्या भाषणात सांगितलं की प्रधानमंत्र्यांनी सांगितलं होतं की सोळा वर्षाच्या अंदाजपत्रकामध्ये शेतकऱ्याचं उत्पन्न दोन हजार बावीस पर्यंत आज चोवीस आहे दुप्पट झाल्याचं आश्वासन देईल काही घडलं का तुमचं उत्पन्न दुप्पट झालं काही दिसत नाही दोन हजार चोवीस आहे बावीसला होणार होतं चोवीसालं तुमचं उत्पन्न वाढलेलं नाही यामुळे अनेक रिकाबाचे घेतले जसा उल्लेख त्यांनी केला कांदा निर्यात बंदी एकदम निर्यातबंदी कांद्याचे भाव गदगदले कांदा उत्पादक रस्त्यावर आला त्याला तो कापूस उत्पादन करणारा तो शेतकरी तोही हवादी झाला आणि या प्रकारला त्याची काळजीची चिंता नाही माझ्याकडे द्यावेळेला शेती खर्चाचं काम होतं आणि आम्ही कांदा हा परदेशात जायची काळजी घेतली आणि त्याचा परिणाम तिथं कांद्याचे भाव वाढले आणि कांद्याचे भाव जेव्हा वाढले तेव्हा पार्लमेंटमध्ये मी बघितलं इथं उत्पादक गळ्यात कांद्याच्या माळा घालतोय तिथं भाजपवाले गळ्यात कांद्याच्या माया घालू लागले नदी आणि घोषणा खादायला लागले सरस पार फोज प्याव प्याजची किंमत नीचे केला जाव दंगा केला आमचे जे सभापती असतात त्यांनी मला सांगितलं की भाव खाली आणला अशी तुम्ही याच्यात खुलासा करा खुलासा करा सांगितलं तुलासा करावं लागला मी सांगितलं कांदा हा झिरा शेतकऱ्याचं पीक आहे वर्षातून एकदा त्याला पीक मिळतं आणि कधीतरी भाव मिळतो कधीतरी भाव त्याला मिळतो ही स्थिती असताना त्याचा लाभ शेतकरी घेत असेल तर कांद्याचे भाव खाली आणा तुम्ही म्हणता मी शेती मंत्री आहे तोपर्यंत कांद्याचे भाव खाली येऊन देणार नाही ना तुम्ही <स्थिती> ना काही करा तुम्ही घरात कांद्याच्या माळा घाला नाही तर कवल्याचा माळा घाला आमचं धरून बदलणार नाही आणि त्याचं कारण काळी आईची सेवा करणारा हा इमानदार शेतकरी त्याचा संसार शिकवायचा असेल तर त्याच्या घामाची किंमत ही त्याला द्यायलाच पाहिजे आणि ती दिनास नाही आजचं सरकार त्याबद्दल विचार करत नाही साखर आपण बनवतो देशाची गरज भागून जादा साखर अफळते परदेशात साठवतो परदेशात साठवल्यामुळं दोन घेषे जादा मिळतात आणि त्यामुळे उसाची किंमत के देत केंद्र सरकारने सांगितलं की परदेशात पाठवायचं नाही आणि पाठवायचं असेल तर त्याचं कर आणि जी एस टी आम्ही बसू आणि त्याचा परिणाम आज अनेक कारखान्यामध्ये त्यांच्या गोदामध्ये नाही लाखो साखरेची होती फनी दुनियेमध्ये आम्हाला साखर हा ठिकाणी पाठवता येईल दुसरं काहीतरी करावं लागेल प्रधानमंत्री आहेत त्यांनी सांगितलं की सातवेपासून तुम्ही इथेनॉल करा चांगली कल्पना इथेनॉल करायचं कारखाने टाकले कारखान्यात नवीन सुविधा केली इथेनॉलची निर्मिती झाली इथेनॉल तयार झालं आणि असं बंदी घातली आता म्हणजे फाचवायचं नाही म्हणजे गमनात आहे प्रधानमंत्री सांगतात इथेनॉल करा प्रधानमंत्री सांगतात कारखान्याने नवीन दिसलेले काळजी पाहिजे प्रधानमंत्री सांगतात याला आमची परवानगी आहे आणि सगळं केल्याच्या नंतर त्याचं बंधन घालतात आणि त्याचा परिणाम त्या कारखान्याच्या धोक्यावर इतरांच्या कारखान्याचं ऊर्जा घाललं बँकेचं कर्ज काढले आणि त्याचा परिणाम आज उझ्याची किंमत ही देण्याची ताकद त्या ठिकाणी राहिलेली आहे याचा अर्थ आहे की ज्यांच्या हातात सत्ता आहे त्यांना शेतकऱ्याच्या प्रश्नाची जाण नाही आणि त्याचा परिणाम हात होतो एका बाजून महागाई आहे दुसऱ्या बाजूनं वेकाजी आहे तिसऱ्या बाजूनं भारताचार आहे आणि हे सगळं घेतलं या देशामध्ये आणि हे घालवायचं असेल तर चुकीचे निर्णय जे घेतात त्यांना सत्य सत्तेपासून बाजूला करणं हे तुमचं माझं कर्तव्य आहे आणि ते काम या ठिकाणी आज आपण केलं पाहिजे आज हे सरकार करत काय सरकार विरोधकांना अडचणीत कसं आणता येईल आता सांगितलं या ठिकाणी शिवसेनेचे नेते राऊतसाहेब त्यांनी टीका ठिफणी केली ज्यांच्याची मांडणी केली सामनामधून सरकारचं धोरण चुकीच आहे तसं सांगितलं त्यांना तुरुंगात काही महिने तुरुंगात शेतकऱ्यांच्या भाषणावर अनिल देशमुख गृहमंत्री जे राजे त्यांनी काही मांडणी केली त्यांना एक वर्ष तुरुंगात आता इतर सामने नाही झारखंड नावाचं राज्य आदिवासींचं राज्य तिथल्या मुख्यमंत्र्याला तुरुंगात आणि गेल्या आठवड्यामध्ये दिल्लीच्या मुख्यमंत्र्याला तुरुंगात काढलं केजरीवाल हा एक चौत्कारित मुख्यमंत्री आहे दिल्लीमध्ये त्यांनी जनतेच्यासाठी दवाखाने काढले जनतेच्यासाठी त्यांनी शाळा काढल्या आणि सवं हिंदुस्थानाचं आदर्श ठाळा आदर्श दवाखाना कसा असतो हे बघायला लोक त्या ठिकाणी येतात असं मुख्य काम केजरीवालने केलं आणि आज तर केजरीवाल करू नका कशासाठी काही नाही प्रधानमंत्र्यावर काही धोरणावर टीका केली होती हा तो केजरीवाल त्यांनी मागची निवडणूक केली ऐंशी आमदार अशा जागा होत्या त्यांच्याकडं त्यांच्या किती निवडून आल्या माहिती आहे ऐंशी मधले अठ्ठ्यात्तर फक्त दोन जागा त्यावेळेस आम्ही झाल्या म्हणजे अठ्ठ्याण्णव टक्के निकाल लोकांनी त्याच्या बाजूने दिला एवढा लोकप्रिय मुख्यमंत्री आज सुरू जात आहे का प्रधानमंत्र्यांच्या टीका करतो आज ही सवन सत्ता जी वापरली जाते ती विरोधकांना तुरुंगात टाकण्यासाठी केजरीवालांचे दोन मंत्री तुरुंगात ममता बॅनर्जी ज्या मुख्यमंत्री आहेत बंगालच्या त्यांचे मंत्री तुरुंगात आहेत अनेक ठिकाणी लोकांचे प्रतिनिधी तुरुंगात टाकून एक प्रकारची भरवसाई या देशात सुरू केलेली आहे आणि त्यामुळं साहजिकच एक संकटाचं चित्र आज देशामध्ये दिसते आणि हे आपल्याला बदलायचं हे बदलायचं असेल तर एकजूट असेल भाजी माझी खात्री आहे महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे असतील मी असेल काँग्रेस पक्षाचे नेते बाळासाहेब थोरात असतील आणखी आमचे नेते असतील या सगळ्यांना आज एकच येऊन एक स्वतःचं राज्याला आणि देशाला पर्यायला यांच्या लाभत उभी केली पाहिजे ही भूमिका आम्ही लोकांनी घेतली आणि ती आम्ही करणार आहोत संकट उठली तुम्ही वाजता हो दिल्लीमध्ये वर्षभर पंजाबमध्ये हो पंजाबमधले हो हरियाणाचे शेतकरी दिल्लीच्या सीमे घेऊन आंदोलन करतात एक वर्ष दिल्लीचा उन्हाळा भयंकर कडक असतो दिल्लीची थंडी भयंकर कडक असते पण या थंडीचा उन्हाचा विचार न करता एक वर्षभर वर काही हजार शेतकरी त्या ठिकाणी बसतात आणि शेतीवाल्याच्या किमतीचा वस्त्र त्या ठिकाणी मांडतात अथि सरकार त्यांच्याकडे धुमकून बघायला तयार नाही अशांच्या हातात सत्ता काढणं हे तुमचं माझं सगळ्यांची आवश्यकता आहे आणि ते सगळ्यांचे असेल तर अनेक निकाल आपल्याला घ्यावे लागतील निवडणुका या जवळ आल्या हे सरकार निवडणुका नक्की कशा होऊन देतील याची आज खात्री असत नाही ज्याचा उल्लेख बाळासाहेबांनी केला की काँग्रेस फक्त देशाचा महत्वाचा प्रश्न गांधी नेहरूंचा प्रश्न आज त्या पक्षाला लोकांच्यासमोर जायचं असेल लोकांच्या समोर आपली मांडणी करायची असेल त्यासाठी काही गोष्टी छापाव्या लागतात प्रचार करावा लागतो सभा घ्यावं लागतात जाऊ शिकर बोलावं लागतं आणि त्यासाठी खर्च येतो तो खर्चच बंद करायचा म्हणून केलं काय तर काँग्रेस पक्षाचं बँकेत असलेलं अकाउंट तेच वेळी बंद केले आणि सवंत त्यांचा व्यवहार हा बंद करून टाकला आज काँग्रेस पक्षाचं अकाउंट त्यांनी थांबवलं उद्यासाला तुम्ही भूमिका घेतली तर तुमचंही खातं ते बंद करतील आणि दोन पैसे कष्टाने तुम्ही मिळवले तर तुमचा वापरायचा अधिकार हा सुद्धा उद्वस्त करतील एवढी चोखाची भूमिका आज या राज्यकर्त्यांचे होते आणि म्हणून हा संकटाचा प्रसंग आहे तिथे एकत्र झालं पाहिजे त्यांचा फराभव झाला पाहिजे आणि ते करण्याच्यासाठी ठिकठिकाणचे आघाडीचे उमेदवार कुठे शिवसेनेचा असेल काँग्रेसचा असेल राष्ट्रवादीचा असेल अन्य सरकारांचा असेल तो, तो विजय करणं हे तुमचं माझं काम आहे या निवडणुकीमध्ये जे उमेदवार आहेत सुफिया तीनदा तुम्ही त्यांना मताने संधी दिली देशाचा फायदा पहिले दे। दोन जे खासदार आहेत की ज्यांची उपस्थिती अठ्ठ्याण्णव टक्के आहे आणि सगळ्या महत्त्वाच्या गोष्टीवर त्या ठिकाणी मान्य करतात त्याच्यामध्ये तुमच्या खासदाराचं नाव देशात दोन नंबरला आहे आणि त्यामुळे तुमच्यासाठी काम करणारं हे करणार एक नंबर <laughs> तर एक नंबर मला कधी नंबर नाही आला माझा नंबर खाली नसायचा असं करणारा तुमच्यामध्ये संसर्ग ठेवणारा अशी व्यक्ती आज सगळ्यांच्या वतीनं आज तुमच्या सगळ्यांच्या समोर दिली यावेळी ती खदलली आणि ती खुच्या रीती आहे 私、今週だけあっては、あの、たとえ、今日から、夜出した時間にか、その、味、ごめんなさいと、後輩、ほら、不正解、カリカリ、ありがとう、おめえな、もう、お前が出して、じゃあ、味、きない。うなえだ、とは、それなら、ダメだ、で、と、まじで、どんちゃんで、